Aaditya Thackeray आणि Rashmi Thackeray देवदर्शनासाठी Varanasi च्या दौऱ्यावर आहेत. आज Varanasi च्या मंदिरामध्ये पूजेसाठी ते उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Aaditya Thackeray आणि Rashmi Thackeray देवदर्शन करतायत का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Varanasi च्या मंदिरामध्ये आज Aaditya Thackeray आणि Rashmi Thackeray पूजा करतायत. ते Varanasi च्या दौऱ्यावर आहेत. लोकसभेच्या निमित्तानं देवदर्शनाचे दौरे आखले जात आहेत का असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. वैभव परब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वैभव, दौरा नेमका कसा असेल आणि दौऱ्यामागचं कारण काय?
तर या दौऱ्याबाबत फारच गुप्तता पाळण्यात आली आहे आणि काही मोजक्या सुरक्षा रक्षकांसह स्वतः Rashmi Thackeray आणि Aaditya Thackeray हे दोघंच आहेत. ते सध्या Varanasi च्या दौऱ्यावर गेलेले आहेत. देवदर्शनासाठी काही विशेष पूजेचं आयोजन आहे ते यावेळेला करण्यात आलेलं आहे आणि अशी देखील चर्चा आहे की काही महत्त्वाच्या गाठीभेटी आहेत त्या देखील या दौऱ्यादरम्यान होऊ शकतात. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून अनेक राजकीय वर्तुळात ज्या काही चर्चा सुरू आहेत त्याच अनुषंगाने ही पूजा आणि काही भेटीगाठी या होत आहेत का असा सवाल इकडे राजकीय वर्तुळात विचारला जातो आहे. स्वतः Rashmi Thackeray आणि Aaditya Thackeray हे दोघंच या दौऱ्यावर गेलेले असल्यामुळे काही महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता इकडे नाकारता येत नाहीये. सध्याची राजकीय परिस्थिती आपण जर पाहिली तर लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि काही समीकरणांची जुळवाजुळव देखील सुरू असल्याचं आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतं. प्रत्येकजण आपापला मित्र पक्ष सोबत घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. अशा परिस्थितीत ठाकरे कुटुंबियांची काही वेगळी स्ट्रॅटेजी आहे का आणि त्या स्ट्रॅटेजीसाठी हा दौरा आखला गेलाय का असा देखील सवाल इकडे उपस्थित केला जातोय. प्रज्ञा.
वैभव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.